देवानां भवरासो मतिररोगो यतां देवानां रातिरशिनो निवर्तताम्। देवानां सख्यमुपसेदिमा वयं देवान आयुः प्रतीरन्तु जीवसे। तान् पूर्वजानि विदाहूमहे वयं भग मित्रमदितिं दक्षमसरिधम् अर्यमनं वरुणं सोमेश्वरः यावत् प्रकाशते भानु तावत् त्वं विजयी भव। सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणि नमोऽस्तु ते। देहि सौभाग्यारोग्यं देहि देवी परमेशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः। पुनराचम्य ओम प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, दोक्षणाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्ण परमात्मने नमः। मूलेन प्राणायामः। प्रणवस्य परब्रह्मर्षि परमात्मा देवता देवी गायत्री छन्दः प्राण आणि उजव्या नाकाने ते सोडून द्यायचं. अशा पद्धतीमध्ये प्राणायाम करायचा. गायत्री मंत्र येत असेल तर त्याचा उल्लेख करा, नाहीतर स्थितां भीषणः कन्याभिः करवालकेटविलसद्धस्ताभिरासेविता हस्तैश्चक्रगदाविकेटविशिखां शापङ्गुणन्दरजनीं बिभ्राणामणलात्मिकां शशिधरा. यानंतर आपण आई वडिलांचं स्मरण करायचंय. ओम येभ्यो माता मधो मत्पिन्वते पयः पीयूषं द्यौरते द्रद्रे भराः उक्तषड्माङ्गुषभरान् स्वप्नशस्सामादित्यां मनोमदा स्वस्तये मातृचरणारविन्दाभ्यां नमः. ओम एवा पितरे विश्वदेवाय ऋषे अग्निर्विधे मनमसाविर्भिः बृहस्पती कार्य चालतं, ज्यांच्याद्वारा जी शाळा चालते त्या शाळेच्या ठिकाणी
महाराज गणपती अश्वपती गजपती शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर गो ब्राह्मण प्रतिपालक सुवर्ण सिंहासनाधीश्वर यशवंत कीर्तिवंत श्रीमंत श्री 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 शिव छत्रपती शिवाजी महाराज की।
तत्रादौ निर्विघ्नता सिद्ध्यर्थम् आदौ महागणपति स्मरणं च करिष्ये. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवा सर्व कार्येषु सर्वदा. आजच्या तिथीच्या संबंधाने या अध्याय त्याच्यामध्ये आहेत आणि त्याच्यामध्ये सगळ्या पद्धतीच्या जन्मापासूनचं चरित्र आलेलं आहे. आणि त्या ठिकाणी असं वर्णन आहे की आज जे आपण माघ अमावस्येला या ठिकाणी कर्म करतोय, माघ अमावस्येला आपण जे प्राणप्रतिष्ठा किंवा मूर्तीचं या ठिकाणी उद्घाटन करतोय, त्याच कालामध्ये शिवप्रभूंनी सुद्धा जी रायरेश्वराच्या ब्रह्मणां ब्रह्म शृण्वन्नोतिभिः श्रीमन महामंगलमूर्तये नमः. आवाहनार्थे आसनार्थे क्षतां समर्पयामि. श्रीमन महामंगलमूर्तये नमः. पादयोः पाद्यं समर्पयामि. श्रीमन महामंगलमूर्तये नमः. अर्घ्यां आचमनीयं समर्पयामि. श्रीमन्महामंगलमूर्तये नमः. पयाधिपञ्चामृतस्नानं समर्पयामि. श्रीमन्महामंगलमूर्तये सकल पूजार्थे गंधपुष्पाक्षतैः संपूज्य. आपण आणलेला जो कळस आहे, पाण्याचा घट आहे, त्याचं पूजन करायचं. कलशमुखे विष्णू कंठे रुद्रसमाश्रितः मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातगणा स्मृता कुक्षोदाकरा सर्वे सप्तद्वीपा वसुंधरा ऋग्वेद यजुर्वेद सामवेद वैतरणांगे सीता सर्वे गंधं समाश्रितः. अत्र गायत्री सावित्री शांतिपुष्टिगिरिता आयान्तु देव पूजार्थं दुरितक्षयकारकाः गंगे यमुने देव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी देवो भव आचार्य देवो भव अतिथि देवो भव सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. तिथूनच ब्राह्मणांना नमस्कार करायचा. सर्वेभ्यो देवेभ्यो ब्राह्मणेभ्यो वेदविद्भ्यो नमो नमः. निर्विघ्नमस्तु. आता एक एक जोडी उठून
शांतिः. ओम नमो भगवते रुद्राय. ओम नम ओम नम नमस्ते रुद्रमन्यव उतोतैषवे नमः. नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुक्ते नमः. या तैषु शिवतमा शिवं बभूव ते धनुः शिवा शरव्याया सप्रियानो रुद्रमिळया या ते रुद्रशिवातनो रघोरा पापकाशिनी ते आनस्तर्वाशन्तमया गर्षन्ताभिचाक्षीः यामशं गर्षन्तास्ते शिवेन वत्सात् वागर्षाच्छावदांसि यथा न सर्वमित्युक्ते शृङ्गुसमनासत् अद्य वक्ता प्रथमो देव्योऽभिषत् अहीगुष्य सर्वान् रम्ययन् सर्वास्यासदान्नः असो यस्ताम्रो अरुणितवपृष्ठमङ्गलः ये क्षेमा रुद्राभितो दिक्षुता सहस्रशो वैशाग्रे ईमहे अथ व्योमति
रोहिताय स्थपतये रक्षाण पतये नमो नमो मन्त्रिणे वाणाय च नमः सहस्राक्षाय च शतधन्वने च नमो गिरिशाय च गिरिवृक्षाय च नमो नीलकमाय च नमो रसाय च वामनाय च नमो बृहते च वरसीयसे च नमो वृद्धाय च नमो नमो
शिवाय शिवतराय च नमः तीर्थाय
कूल्याय च नमः पार्याय च धार्याय च नमः प्रकरणाय च उत्तरणाय च नमः धार्याय च नाट्याय च नमः शिष्टाय च वेन्याय च नमः चिकित्साय च नमः हिरण्याय च पर्थाय च नमः किगलाय च क्षयाय च नमः कपलाय
प्रमायाय च ददामि.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनाम् उर्वारुकमिव बन्धनान्
मृत्योर्मुक्षीयमामृतात्.
ओम अग्ना विष्णोषदोषधेमावर्धन्तु वाङ्गिरः पुण्येर्वारे भरागतम् वायुषश्च मे भगश्च मे द्रविणञ्च मे हन्ताच मे भर्ताच मे क्षेमश्च मे धृतिश्च मे विश्वञ्च मे महच्च मे संविच्च मे ज्ञात्रञ्च मे श्रेष्ठ मे प्रशेष्ट मे सीरञ्च मे लयश्च ममता.
मे वसुराश्च मे प्रियङ्गवश्च मे नवश्च मे शाराकाश्च मे निवाराश्च मे अश्माश्च मे मृत्तिकाश्च मे गिरयश्च मे पर्वताश्च मे सिकताश्च मे वनस्पतयश्च मे हिरण्यञ्च मे यश्च मे सीसञ्च मे चतुश्च मे शामञ्च मे लोहञ्च मे अग्निश्च मापश्च मे औषधश्च मे पुष्टपत्यञ्च मे कुष्ठपत्यञ्च मे ग्राम्याश्च मे पश्वारण्याश्च यज्ञेन कल्पन्ता वृक्ष मे साम च मे स्तोम च मे यजुश्च मे दीक्षा च मे त्रतं च।
संकल्प सिद्धे. आता शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला जलाने गंगा स्नान घालून शुद्ध करून त्या ठिकाणी स्वच्छ धुवून स्थापन करायचंय. पुढचं उर्वरित पूजन एकतंत्राने करायचंय. माधयस्व स्वाहा कृतं वृषभपक्षहव्यम. त्यानंतर मध आणला असेल तर मध घ्या. ओम मधुवातार्तायते मधुक्षरन्ति सिन्धवः माध्वीर्ण संद्वेषधीः मधुनक्तमुतोषसि मधुमत्पार्थिवग्रजः मधुद्यौरस्तु नः पिता मधुमान् नो वनस्पतिर्मधुमात् अस्तु सोमायतनं वेद आयतनवान् भवति. पुष्पोदकस्नानं समर्पयामि. त्यानंतर अत्तर असेल तर अत्तर लावा आणि स्वच्छ गंगाजलाने स्वच्छ करून घ्या. ओम आपोहिष्ठामयो भवस्ताना ऊर्जे दधातना महेरणाय चक्षसे यो वः शिवतमोरसस्तस्य भाषयते हनाः उषधीरेव मातराः तस्मा अरङ्गमापवो यस्य क्षयाय जिनवथ आपो जनयोथा जनः. शुद्धोदकस्नानं समर्पयामि. वै प्रभो मया हृतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यतां. सेवन्तिका बकुलचम्पकपाटलाब्जै पुन्नागजातिकरवीररसालपुष्पैः बिल्वप्रवाद तुलसीदलमालदेवे त्वां पूजयामि जगदीश्वरि मे प्रसीद. ऋतुकालोद्भव पत्रपुष्पं समर्पयामि. वनस्पतिर्पदेन परिषिञ्चामि. अमृतोपसरणमसि उदनाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे नमः. नैवेद्यमध्ये पानीं समर्पयामि. पुनः नैवेद्य.
आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये रयतेचे राजे शिवछत्रपती महाराज यांना अवधूत महाराज यांच्या हस्ते माल्यार्पण होत आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय
जय भवानी, जय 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 भवानी,
जय शिवाजी, जय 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 शिवाजी,
छत्रपती शिवाजी महाराज की हर हर
जय. महादेव, महादेव.
हर हर
आज आपल्या लाठी नगरीला रायगडाचं स्वरूप आलंय असं म्हणायला हरकत नाही. रायगडावर जो काही अभिषेकाचा सोहळा होतो त्याच प्रकारचा सोहळा आपल्या लाठी नगरीमध्ये संपन्न होत आहे. आणि लाठीच्या इतिहासामध्ये, आपल्या परिसराच्या इतिहासामध्ये लाठी नगरीत पहिल्यांदा राजे शिवछत्रपतींचा पुतळा या ठिकाणी सन्मानाने स्थापन झालेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर हर.
या ठिकाणी अत्यंत दैदिप्यमान सोहळा संपन्न होत आहे.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाचे पूर्वे पूर्वे प्रेम कृपादयाचे सर्वांगी सुंदर सिंदुराचे कंठे झळके माळ कंठ फुलाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव रत्नखचितारा कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा रंजन केलो मोरे चरणी हाजर. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा पाहे सकळा संकष्टी पावावे निर्वावे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव जय देव जय देव जय जय शिवराया जय जय शिवराया. या या अनन्य शरण आर्या ताराया. जय देव जय देव जय जय शिवराया. बरबश पीठापाशी मरणोन्मुख झालो साधु परित्राणाय दुष्कृतिनाशाय भगवन् भगवत गीता सार्थकराय. जय देव जय देव जय जय शिवराया. श्री जगदंबाची तव शुंभादिक भक्ती दशमुख मर्दुन जय श्री रघुवर संर. जय जय शिवराया. या या अनन्य शरण आर्या ताराया. जय देव.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज पदपती भूपती गजाश्वपती प्रजापती स्वतरक्त श्रीपती अर्थवदान जागृत आत्मप्रधान वेष्टित न्याय अलंकार वंदित शस्त्र शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवंश सिंहासनाधीश्वर वरदाधिराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की हर हर महादेव, हर हर छत्रपती संभाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की जय जिजाऊ, जय जिजाऊ. तुमचा आमचा नाता काय? तुमचा आमचा नाता काय? धन्यवाद.
तन्नो शिवछत्रपती प्रचोदयात्. छत्रपती शिवाजी.